नमस्कार, मी निखिल कोकाटे, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. बातमी आहे धाराशिवमधून. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोकप्रिय नेते ओमदादा निंबाळकर लोकसभेचा फॉर्म भरण्यासाठी व मित्र पक्षातील नेते आमदार रोहितदादा पवार तसेच वाशी भूमपरांडाचे माजी आमदार राहुल भैया मोठे, सूरज मोठे, प्रशांत बाबा कवडे व लाखोच्या संख्येने फॉर्म भरण्यासाठी जनसमुदाय उपस्थित होता. पब्लिक सिटी न्यूजसाठी धाराशिव प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट.
तुम्ही आलेले आहेत, काय वाटतंय धाराशिव जिल्ह्यासाठी सर तुम्हाला?
मी घेऊन आलो असं बोलता येणार नाही, पण लोक स्वतःहून तिथे आलेले आहेत.